देशभक्तचे संपादक सन्माननीय एल डी शिंदे पाटील, त्याचबरोबर सर्व या ठिकाणी सुनील पाटील सर, दीपक सावंत सर, सुशील कुमार पाटील, आमचे सहकारी मित्र हनुमंत पाटोळे, अविनाशजी सावंत आणि सर्व पत्रकार बांधव, या सर्व पत्रकार बांधवाचं आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने शब्द सुमनाने माझ्या हृदयांतकरणातून पक्षाच्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने, सर्व उपस्थितांच्या वतीने अतिशय हृदय हृदयांतकरणातून सर्व पत्रकार बांधवाचे सर्वप्रथम मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि काल ज्यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या खामसवाडी गणप्रमुखपदी निवड झाली असे आमचे परममित्र सन्माननीय दिनेश बापू कुणे यांचंही कालच्या निवडीबद्दल या ठिकाणी स्वागत करतो. खरं तर पत्रकारिता हे एक असं शेवटच्या माणसाला न्याय देणारं लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून आपण त्याच्याकडे पाहत असतो. आणि माननीय संपादक साहेबांनी सांगितलं, शिंदे सरांनी, की ज्यावेळेला आम्ही आमच्या कार्यालयामध्ये या सर्व भूमिका बातम्या येतात, वार्ताहरच्या माध्यमातून कार्यालयाला, मुख्य कार्यालयाला बातम्या येतात आणि ती बातमी लिहित असताना त्या पत्रकाराची जी तळमळ असते ती खरोखर शेवटच्या माणसाला त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. आणि बोबडे साहेबांनी देखील सांगितलं की आजपर्यंत शेवटच्या अनेक बातम्या ज्या ज्या वेळेला येतात त्या त्या वेळेला त्या त्या बातम्याच्या स्वरूपातून बातमी मांडण्यासाठी अनेक प्रक्रिया राबवल्या जातात, परंतु कुठंतरी पत्रकार बांधवांचा सन्मान सुद्धा होणं अत्यंत आवश्यक आहे. ते काम आपण या ठिकाणी आज करताय, त्याबद्दल माझं त्यांनी स्वागत केलं, अभिनंदन केलं. खरं तर मी प्रामाणिकपणानं सांगतो की लोकशाहीचा आधारस्तंभ, चौथा आधारस्तंभ म्हणून आपण पत्रकारितेकडे बघतोय आणि शोषितांचं, पीडितांचं, कामगारांचं, कष्टकऱ्यांचं, दलितांचं, शेतकऱ्यांचं, दीनदुबळ्यांचं आणि शेवटच्या माणसाचं लेखणीच्या स्वरूपातून त्यांना न्याय देण्यासाठीचं स्वप्न उराशी बाळगून हे पत्रकार बांधव आपल्या स्वतःच्या जीवाची पर्वा न करता हाडाची काडी आणि रक्ताचं पाणी करत गावागावापर्यंत पोहोचून त्या ठिकाणच्या प्रमुख बातम्या घेऊन जे गोरगरीब आहेत, ज्यांच्यावर अन्याय आहे, जिथं अन्याय अत्याचाराचे विषय आहेत, कुठलाही विचार न करता, कुठलीही भीती न बाळगता अतिशय प्रामाणिकपणानं, निस्वार्थीपणानं शेवटच्या माणसाचं स्वप्न साकार करण्यासाठी आपल्या लेखणीच्या माध्यमातून त्या कुटुंबाला, त्या पीडित लोकांना न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी करत असतात. आणि म्हणून मग अशा प्रक्रियेमध्ये ज्या वेळेला पत्रकार बांधवांचा सन्मान होणं अत्यंत आवश्यक आहे, त्याच्यासाठी राष्ट्रीय पत्रकार दिन आहे, त्याच्यासाठी आपल्या दर्पण दिनाच्या रूपातून म्हणा आणि केवळ फक्त सर्वसामान्यांचं स्वप्न साकार करण्याची ही यंत्रणा स्ट्रॉंग करणं, त्या यंत्रणेचा सन्मान करणं, पत्रकार बांधवांचा सन्मान करून त्यांना लिहिण्यासाठी बळ देणं, सर्वसामान्य कामगार कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे प्रश्न आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून, दैनिकाच्या, साप्ताहिकाच्या माध्यमातून तो न्यायाच्या मार्गाने घेऊन जाणं, अशा जबाबदाऱ्या पार पाडणाऱ्या लोकशाहीच्या चौथा आधारस्तंभाला माझा सर्व पत्रकार बांधवांना सलाम आहे. मी त्यांचा माझ्या हृदय अंतःकरणातून आजच्या शुभप्रसंगी सन्मान करतो. उपस्थितांचं, मान्यवराचं सुद्धा या ठिकाणी माझ्या पक्षाच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो. खरं तर अतिशय गरीब कुटुंबातून आजच्या काळातल्याही नेत्यांची मुलं सैन्य भरती करत नाहीत आणि ते देशसेवेसाठी कुठेही नसतात. देशसेवेसाठी तुमचा आमचा शेतकरी, कामगार, कष्टकरी, दीनदलित, दुबळ्या, शोषित, पीडित, ओबीसी अल्पसंख्याकाचं एक अतिशय गरीबातल्या गरीब कुटुंबातली मुलं सैन्य भरतीचा प्रयत्न करतात आणि देशसेवेचा विडा उचलून अशी मुलं देशाच्या सेवेसाठी रुजू होतात. आणि मग ऊसतोड कामगार म्हणून काम करत असताना लोकांच्या शेतीमध्ये वाट्यानं शेती करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्याच्या भूमिकेत आपलं कुटुंब सांभाळता सांभाळता आबांनी आपल्या मुलाला ज्या पद्धतीनं शिक्षण दिलं आणि त्या शिक्षणातून जी भरती प्रक्रिया पुणे येथे पार पडली, त्याच्यामध्ये आपल्या गावचे शांतिदीप यांनी खरोखरच इतकं कौतुकास्पद काम केलेलं आहे. आज खामसवाडी गावची मान उंचवणारं कार्य त्यांच्या हातातून या ठिकाणी झालेलं आहे आणि देशसेवेसाठी ते आता तत्काळ काही काळामध्ये, काही महिन्यामध्ये रुजू होतील. त्यांचा सुद्धा सन्मान होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि ज्या ज्या वेळेला या खामसवाडी गावामध्येच असेल, आपल्या कळंब तालुक्यामध्ये असेल, ही जन्मभूमी आहे आणि या जन्मभूमीचं, आपल्या या धाराशिव जिल्ह्याचं, इथल्या शेतकरी, कामगार, कष्टकरी, दीनदलित, दुबळ्या, शोषित, पीडित, ओबीसी अल्पसंख्याकाचं मी काहीतरी देणं लागतोय, शेवटच्या माणसाचं स्वप्न साकार करण्याचा माझा जो प्रयत्न असतो त्या प्रयत्नाला सतत कळंब तालुक्यातल्या आणि गावागावातल्या लोकांनी मला त्या ठिकाणी बळ देण्याचं काम केलेलं आहे.
आणि त्यांच्याकडून मिळत असलेल्या बळाच्या या जोरावर, या ताकदीच्या जोरावर माझ्या शेतकरी कामगार कष्टकऱ्यांसाठीच्या शेवटच्या माणसाचं स्वप्न साकार करण्यासाठीचा आणि विकासाचा मी जो उचललेला हा विडा आहे, हा अतिशय प्रामाणिकपणानं शेवटच्या माणसापर्यंत त्याचा लाभ मिळावा याच्यासाठी भापसे सैनिक सुद्धा आमचा तत्परतेनं या तालुक्यात आणि या जिल्ह्यामध्ये अतिशय तत्परतेनं काम करतोय. त्यांचं सुद्धा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने स्वागत करणं अत्यंत आवश्यक आहे. आजचा जो शांतीदीप नावाच्या व्यक्तीने या खांबसवाडी गावाचं जे नाव मोठं केलेलं आहे तो मी अभिमानानं सांगतो की येणाऱ्या काळामध्ये शिक्षण तत्वता, त्याचबरोबर शांती, अभ्यास, एकाग्रता, प्रगल्भ विचारधारा, दूरदृष्टी आणि ह्या सगळ्या गोष्टी संपन्न करण्यासाठी जिभेवर साखर, डोक्यावर बर्फ, नजर हरणासारखी, कान तीक्ष्ण अशा प्रकारच्या भूमिकेत शिक्षण घेणारे जे विद्यार्थी आहेत ते शांतीदीप सारखे विद्यार्थी आहेत आणि त्या विद्यार्थ्याच्या माध्यमातून आज खांबसवाडी गावाचं नाव संपूर्ण तालुक्यात, जिल्ह्यामध्ये गेलं. त्याच्याबद्दल भापसे पार्टीच्या वतीने शांतीदीपचं आम्ही परत स्वागत करतो. खरं तर विकासाच्या भूमिकेवर बोलायचं झालं तर केवळ फक्त आम्ही आपल्या गटाच्या संदर्भात तर विकासाला अधीन आहोतच, पण मी सतत सांगत असतो की या कळंब तालुक्याचं मी काहीतरी जिल्ह्याचं देणं लागतोय, राज्याचं, महाराष्ट्राचं मी देणं लागतोय आणि मी माझ्या जन्मभूमीत मी काहीतरी सतत चांगलं करत राहिलं पाहिजे त्या दृष्टीनं मी काम करत असतो. आणि माझ्या कामाला शेवटच्या माणसापर्यंत काम पोहोचवण्याचं काम या लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ ते म्हणजे माझे सर्व पत्रकार बांधव या कामाला लोकांपर्यंत घेऊन जातात आणि पुन्हा पुन्हा त्या लोकांना ते सांगतात की दीपक भाऊ आणि दीपक भाऊंच्या माध्यमातून.